जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्ह्यासाठी खूप काही करता येतं, परंतु सोलापूरचे पालकमंत्री पद न मिळाल्याची खंत व्यक्त करत जर मी सोलापूरचा पालकमंत्री असतो तर लोकांनी मला डोक्यावर घेतलं असतं, असा टोला क्रीडामंत्री वाशिमचे पालकमंत्री दत्ता भरणे यांनी सध्याचे सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांना लगावलाय. राज्यात Mahayuti चं सरकार बसल्यानंतर तिन्ही पक्षांना मंत्रिपद आणि खातेवाटप करताना मोठी कसरत झाली. यानंतर पालकमंत्रीपद वाटपावरून देखील मोठा तिढा हा निर्माण झाला होता. दरम्यान सोलापूरच्या पालकमंत्री पदावरून भाजप आणि राष्ट्रवादी Congress मध्ये किती चढाओढ होती हे आजही दिसून येते. तशी खंत दत्ता भरणे यांच्या बोलण्यामधून दिसून येते. पंढरपुरामध्ये एका मठाच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी आले होते. या दरम्यान सांगोल्यामध्ये सांगोल्याच्या शेकापचे आमदार बाबासाहेब देशमुख यांनी विविध विकास कामांची मागणी दत्ता भरणे यांच्याकडे केली होती. त्यावर बोलताना दत्ता भरणे यांनी ही टोलेबाजी केली आहे. मागील वेळी सोलापूरचं पालकमंत्रीपद दत्ता भरणे यांच्याकडे होतं. पुन्हा सोलापूरचं पालकमंत्रीपद आपणाला मिळेल अशी आशा भरणे यांना होती. मात्र भाजपने सोलापूरचे पालकमंत्रीपद स्वतःकडे घेत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना पालकमंत्रीपद दिले. यावरून आता दत्ता भरणे यांनी सोलापूरचं पालकमंत्रीपद न मिळाल्याची खंत व्यक्त केली आहे.